24 जुलै 2024 लोणावळ्यात आत्तापर्यंतच्या रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाली आणि लोणावळ्यातील तुंगारली गावातून उगम पावणाऱ्या उल्हास नदीने तिचं रौद्ररूप धारण केलं आणि कर्जतकरांना आठवला 2021चा तो महापूर. त्यावर्षीसुद्धा असाच ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि नदीच्या पाण्याने नदीपात्रालगतच्या गावांना विळखा घातला. त्यावेळी अनेकच गावे पूरग्रस्त झाली. तसेच कर्जत दहिवलीमधील इंदिरानगर हे गाव नदीचे पाणी थेट घरात घुसल्याने सर्वांचेच आर्थिकदृष्ट्या मोठे नुकसान झाले. यावर्षीसुद्धा अशाच महाभयंकर धोक्याची टांगती तलवार त्यांच्यावर होती, पण त्यांच्यावरील ही आपत्ती टळली आहे ती कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या दूरदृष्टी विचारशैलीतून. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेताच आमदार महेंद्र थोरवे यांनी नदी खोलीकरण व नदी रुंदीकरण याचे काम पूर्ण केले. नदीपात्र मोठे झाल्याने पाण्याचा हा प्रचंड प्रवाह आजूबाजूच्या गावामध्ये शिरला नाही व मोठ्या प्रमाणात वित्तहानी तसेच जीवितहानीचा धोका टळला. तसेच माजी नगरसेवक संकेत भासे यांच्या संकल्पनेतून नदीकाठच्या बऱ्याचशा घाटांचे नूतनीकरणाचे कामसुद्धा सुरू आहे.
2021मध्ये कर्जत शहरामध्ये जो महापूर आलेला, त्यानंतर कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यामार्फत नदी खोलीकरण व रुंदीकरणाचे जे काम झाले, त्यानंतर अद्याप इंदिरानगरमध्ये तरी पुराचे पाणी शिरलेले नाही. मागील 2 दिवसापासून जो मुसळधार पाऊस पडत आहे, त्याच्यामध्ये दरवर्षी पूर्वी जसं पाऊस पडायचा, लगेच पाणी इंदिरानगरमधील सकल भागात शिरायचं, संजयनगर झाले, बामचा मळा, इतर सगळ्या भागात तात्काळ लगेच पाणी शिरायचं. परंतु नदी खोलीकरण व रुंदीकरणाचे जे काम आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यामार्फत जे झालेले आहे, त्यानंतर अद्याप इथे पाणी काही साचलेलं नाही. त्यामुळे आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत.
2021 साली जो महापूर आला होता, त्याच्यामध्ये इंदिरानगरमधील बहुतेक लोकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं आणि ती त्यावेळची परिस्थिती आम्ही आमदार साहेबांना सांगितली आणि तात्काळ त्याच्यावर आमदार साहेबांनी ॲक्शन घेऊन नदीचं जे खोलीकरण आणि रुंदीकरण केलेलं, त्याच्यामुळे आज जो या 2 दिवसापासून भयंकर अतिवृष्टी होत आहे, त्यामुळे आज इंदिरानगरमध्ये जो पुराचा धोका आहे तो पूर्णपणे टळलेला आहे आणि आज आम्ही रात्रभर निश्चिंतपणे झोपू शकतो. तर मी आपले कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचं सर्व इंदिरानगर वासियांतर्फे जाहीर आभार व्यक्त करतो. धन्यवाद साहेब. आणि याच्यापुढे देखील आपण असंच इंदिरानगर देवलीमधील लोकांना सहकार्य करावं हीच विनंती करतो. धन्यवाद.
की आमदार साहेबांनी जे नदीचं हे केलं आहे रुंदीकरण, त्यामुळे पाणी नाही आलं आहे.
मागच्या वेळेला बरंच नुकसान पण झालं असतं.
म्हणजे लोकांच्या घरात पाणी घुसलं.
आणि त्यांचं बरंच आर्थिकदृष्ट्या सामानाचं वगैरे पण नुकसान झालं होतं.
आज काहीच नाही झालं कोणाला.